महाराष्ट्राचं आराध्य दैवत chatrapati shivaji maharaj यांच्या 345व्या पुण्यतिथीचा कार्यक्रम किल्ले raigadaवर पार पडला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबतच केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी देखील हजेरी लावली. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित असलेले साताऱ्याचे खासदार udayanraje bhosale यांनी भाषण करताना थेट amit shah आणि मुख्यमंत्र्यांसमोरच अरबी समुद्रातील शिवस्मारकाचा मुद्दा उपस्थित केला. उदयनराजे बोलताना म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अरबी समुद्रातील शिवस्मारकाचं जलपूजन झालं होतं. मात्र आता राज्यपालांच्या निवासस्थानाजवळ तरी ते स्मारक तयार करण्यात यावं अशी मागणी udayanraje bhosale यांनी केली. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांचं दिल्लीत देखील स्मारक झालं पाहिजे ही देखील शिवभक्तांची मागणी आहे असंही उदयनराजे म्हणाले. त्यांच्या या मागणीवर मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी देखील प्रतिक्रिया दिली. या मागणीवर बोलताना devendra fadanvis म्हणाले, खासदार udayanraje bhosale यांनी केलेल्या मागण्या महत्त्वाच्या आहेत. मात्र त्यांनी केलेल्या दोन प्रमुख मागण्यांपैकी पहिली मागणी म्हणजे अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. या स्मारकासंदर्भात मला सर्वांना सांगायचं आहे की ते स्मारक सर्वोच्च न्यायालयामध्ये अडकलं होतं. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने ते प्रकरण मुंबई उच्च न्यायालयाकडे पाठवलं आहे. परंतु आपणही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, हार मानणार नाही. उच्च न्यायालयामध्ये लढून स्मारकाचा मार्ग मोकळा करून घेऊ असं आश्वासन devendra fadanvis यांनी दिलं. यासोबतच devendra fadanvis म्हणाले, कुठल्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक झालं पाहिजे हाच आमचा प्रयत्न असेल. यासह मी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांना निवेदन करतो की udayanraje bhosale यांनी केलेली आणखी एक मागणी महत्त्वाची आहे. दिल्लीमध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांचं एक राष्ट्रीय स्मारक व्हायला हवं आणि त्यासाठी आम्ही तुमच्याकडे येऊ आणि तुमच्या मदतीने दिल्लीमध्ये उचित ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं राष्ट्रीय स्मारक बांधायचा प्रयत्न करू असंही devendra fadanvis यावेळी बोलताना म्हणाले.